बहुतेक लोक असे मानतात की आपल्या करिअरसाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे पॅशन फॉलो करणं. पण Cal Newport यांच्या So Good They Can't Ignore You या पुस्तकात सांगतात की केवळ पॅशन असणे पुरेसे नाही. यशस्वी करिअरसाठी कौशल्य म्हणजेच स्किल्स आणि मेहनतीने मिळवलेले अनुभव अधिक महत्त्वाचे असतात. पॅशन मिथक. आपल्या समाजात असा गैरसमज आहे की यशस्वी होण्यासाठी आपल्याला आधीच आपल्या आवडीची गोष्ट माहिती असावी आणि तीच गोष्ट करिअर म्हणून निवडावी. पण Cal Newport सांगतात की पॅशन नंतर विकसित होते, आधी नव्हे. तुमचं पॅशन तुमच्या कौशल्यावर अवलंबून असतं, म्हणजेच स्किल्सवरती. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीत पारंगत होता तेव्हाच तुम्हाला ती गोष्ट अधिक आवडू लागते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला लेखन आवडत नसेल तरी रोज सराव केल्याने आणि चांगल्या लेखकाकडून शिकल्यास तुम्ही त्यात उत्कृष्टता मिळवू शकता. कौशल्य महत्त्वाचं आहे. Skill is more important than passion. यशस्वी लोक नेहमीच पॅशनवर नाही तर मोलाची कौशल्य म्हणजेच व्हॅल्युएबल स्किल्स विकसित करण्यावर भर देतात. कौशल्य शिकण्यासाठी मेहनतीने काम करायचं. नवीन कौशल्य आत्मसात करण्यासाठी सतत स्वतःला आव्हान द्यायचं. उदाहरणार्थ, स्टीव्ह जॉब्सचा सुरुवातीला तंत्रज्ञानाची फारशी माहिती नव्हती, पण सतत शिकण्याच्या वृत्तीमुळे तो महान उद्योजक बनला. क्राफ्ट्समन मानसिकता स्वीकारा. Adapt the craftsman mindset. Passion आधारित मानसिकतेऐवजी क्राफ्ट्समन मानसिकता स्वीकारा. म्हणजेच तुम्ही तुमच्या कामात इतके चांगले व्हा की लोक तुम्हाला दुर्लक्षित करू शकत नाही. फक्त पगार आणि सुविधांवर लक्ष केंद्रित करू नका, तर तुमच्या कामाचा दर्जा वाढवा. तुमचं काम सुधारण्यासाठी दररोज एक पर्सेंट अधिक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, एक चांगला अभिनेता किंवा संगीतकार सुरुवातीला खूप सराव करतो, स्वतःच्या कौशल्यावर मेहनत घेतो आणि नंतरच त्याला प्रसिद्धी मिळते. career capital तयार करा. Build career capital. Career capital म्हणजे कौशल्य, अनुभव आणि ओळखी यांचा साठा. सर्वसामान्य लोक चांगल्या संधीची वाट पाहतात, पण यशस्वी लोक आधी कौशल्य मिळवतात आणि मग संधी स्वतःहून येतात.
स्वतःची किंमत वाढवायची असेल तर सतत नवीन गोष्टी शिकत राहा आणि स्वतःला इतरांपेक्षा वेगळं बनवा. उदाहरणार्थ, जसे एक डायरेक्टर जसे एक डॉक्टरेट पदवी असलेले तज्ज्ञ स्वतःची किंमत वाढवतात, तसेच इतर क्षेत्रांमध्येही विशेष कौशल्य असलेली व्यक्ती जास्त यशस्वी ठरते. नियंत्रण मिळवा. Control your career. लोकांना करिअरमध्ये जास्त स्वातंत्र्य, फ्रीडम आणि नियंत्रण म्हणजेच कंट्रोल हवं असते. पण हे मिळवण्यासाठी तुमच्याकडे मौल्यवान कौशल्य असणे आवश्यक आहे. तुम्ही ज्यामध्ये उत्कृष्ट आहात त्यावर नियंत्रण मिळवा. नव्या संधी शोधताना आपल्या स्वतःच्या कौशल्यांचा विचार करा. उदाहरणार्थ, मोठ्या कंपन्यांमध्ये उच्च पदस्थ लोक त्यांची करिअर दिशा ठरवू शकतात, कारण त्यांच्याकडे मौल्यवान कौशल्य आहे. मिशनचा शोध घ्या. Find a mission in your work. फक्त चांगली नोकरी मिळवण्याचा विचार करू नका, तर आपल्या कामामध्ये अर्थ शोधा. जेव्हा तुम्ही कौशल्य विकसित करता तेव्हा तुम्हाला तुमच्या कामात जास्त आनंद वाटतो. कामामधून मोठ्या उद्दिष्टांचा विचार करा आणि समाजावर चांगला परिणाम घडवण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, एखादा वैज्ञानिक नवीन संशोधन करून लोकांचे जीवन सुधारतो, तर एक लेखक प्रेरणादायी पुस्तक लिहून समाजाला दिशा देतो. आता या व्हिडिओची समरी म्हणजे अशी की आपण या पुस्तकातून काय शिकलो, तर So Good They Can't Ignore You ते पुस्तक आपल्याला शिकवते की करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी फक्त पॅशन पुरेसं नाही. मौल्यवान कौशल्य विकसित करा आणि त्यावर नियंत्रण मिळवा. सतत शिकत राहा आणि उत्कृष्टता मिळवा. आपले काम इतके चांगले बनवा की लोक तुम्हाला दुर्लक्ष करू शकणार नाही. तुम्हाला हा सारांश कसा वाटला? तुम्ही कोणत्या कौशल्यावर मेहनत घेत आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अधिक पुस्तक सारांशासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.